भारतीय संघात निवड होऊन कर्नाटक येथे दिनांक दहा ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या South Asian Open Master Athletics स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सांगली पोलीस दलातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल श्रीपती खोत, नेमणूक मिरज आणि ग्रामीण पोलीस ठाणे यांनी वयोगट पन्नास प्लस यामध्ये चार बाय शंभर या खेळ प्रकारात द्वितीय क्रमांक व पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड, नेमणूक आर्थिक गुन्हे शाखा यांनी वयोगट पस्तीस प्लस यामध्ये चार बाय शंभर या खेळ प्रकारात द्वितीय क्रमांक व चाळीस चारशे मीटरमध्ये तृतीय क्रमांक मिळवून आपल्या देशाचे व सांगली जिल्ह्याचे तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचे नाव उंचावले आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर स्पर्धेसाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस निरीक्षक अजित सीत, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, आर्थिक गुन्हे शाखा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. दोन्ही खेळाडू हे वाचक शाखेचे पोलीस हवालदार आणि अभिजित फडतरे यांच्याकडे सातत्याने खेळाचे प्रशिक्षण घेऊन सराव करीत आहेत.